बघा पुढे येतो नेहरू रिपोर्ट. आता हा नेहरू रिपोर्ट काय आहे ते पण लक्षात घ्या. तर या नेहरू रिपोर्टमध्ये काय झालेलं आहे की सायमनला विरोध झाला आणि याच्यामुळे काय आहे की इंग्रजांनी सांगितलं असं एक काम करा, तुम्ही आम्हाला विरोध करताना मग तुमची जी आहे तर तुमची स्वतःची जी आहे तर काय करून दाखवा, तर घटनात्मक जे आहे तर गोष्टी तयार करून दाखवा. आणि मोतीलाल नेहरू हा ज-, पंडित जवाहरलाल नेहरू नाही तर मोतीलाल नेहरू जे आहे तर यांनी काय स्वीकारला, तर यांनी ही जी गोष्ट आहे ही मान्य केली आणि त्याच्याने त्यांनी नेहरू रिपोर्ट तयार केला. सायमन कमिशनला जो विरोध केला याच्यामुळे इंग्रजांनी भारतीयांना चॅलेंज दिलं, त्याच्यामध्ये नेहरूंनी ते स्वीकारलं आणि नेहरूंनी स्वतः मोतीलाल नेहरू, हा पंडित जवाहरलाल नेहरू नाही तर मोतीलाल नेहरूंनी नेहरू रिपोर्ट आणला आणि हा प्रसिद्ध असा नेहरू रिपोर्ट आहे. याच्यामध्ये जर बघायला गेलं पहिल्यांदा या नेहरू रिपोर्टमध्ये मूलभूत हक्क जे आहे त्याची मागणी करण्यात आली. दुसरं म्हणजे विभाजन जे मागणी होती मुस्लिम लीगची ती फेटाळण्यात आली.